नमस्कार, Raja Powar talk शोमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक श्री नितीन शेठ बामुगडे यांचा वाढदिवस शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी अशोकदादा साबळे विद्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट राजूजी साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला.
आजचा कार्यक्रम हा फारच मोठं मला सरप्राईज होतं, कारण आपण 2005पासनं संस्थेसोबत काम करत असताना मुख्यमंत्री नारायण राणे झाल्यानंतर आपल्याकडे आले होते. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेस, नारायण राणेंचा प्रवेश झाला होता. त्याच वर्षी मी 2005ला साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या संस्थेत काम करायला लागलो. त्यानंतर आज प्रथमच आपला वाढदिवस माझा इथं साजरा करण्यात आला. फार अचानक मला रात्री कृष्णाबाई बोलले की असं आपला वाढदिवस करायचं, तर आज हे अचानक मिळाले सरप्राईज. त्यात साहेबांना असा प्रसंग येणं की माझ्याबद्दल बोलणं, कारण हे न बोलता भरपूर काही एकमेकांबद्दल शब्दांनी समजलं जातं किंवा नजरेने समजलं जातं. त्यांचं प्रेम हे आहेच, ते काय दाखवण्याची आवश्यकता नाही आहे, सर्वांवरतीच आहे, बोलूनही दाखवण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु ती भावना व्यक्त करताना ते जेवढे भावनिक झाले हे फारच अजूनही मनाला प्रसन्नता देणारे होते की ते एवढं प्रेमळ आहेत. ते जरी असे वरना सगळ्यांना कडक वाटत असले तरी ते आतून भरपूर प्रेमळ आहेत आणि तसे फार मला सरप्राईज होतं.